सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात सुरू झाल्यानंतर सरकारचा आणखीन एक मोठा निर्णय, ज्या निर्णयामुळे येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ होऊन कांद्याला तब्बल 40 रुपये प्रति किलो एवढा भाव मिळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जाणून घेऊ सविस्तर बातमी, त्याचबरोबर कोणत्या कारणामुळे येत्या महिन्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळू शकते. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ येत्या काळामध्ये कोणत्या कारणामुळे कांद्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ पाहायला मिळू शकते. सध्या लोकसभा निवडणुकीचा काळ सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचे 2 टप्प्यातील मतदान पूर्ण झाले आहे. उद्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान हे संपूर्ण देशभरात एकूण 7 टप्प्यात आणि महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात होणार आहे. दरम्यान या निवडणुकीच्या काळात कांद्याचा मुद्दा खूपच गरम आहे. केंद्र शासनाच्या धोरणामुळे कांद्याला बाजारात अपेक्षित भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये शासनविरोधी नाराजी आहे. विरोधकांकडून या नाराजीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशातच मात्र केंद्र सरकारने शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कांदा निर्यात सुरू केली आहे. कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्यात आली असल्याने याचा सकारात्मक परिणाम बाजारावर पाहायला मिळत आहे. बाजारभावात थोड्याफार प्रमाणात का होईना पण सुधारणा झाली आहे. अशातच आता कांदा उत्पादकांसाठी आणखीन एक गोड बातमी समोर येत आहे, ती म्हणजे सरकार शेतकऱ्यांकडून 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे. NCCFचे अध्यक्ष विशाल सिंग हे याच पार्श्वभूमीवर पिंपळगाव बसवंत येथे आले होते. यावेळी त्यांनी कांदा खरेदीबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. विशाल सिंग यांनी सांगितल्याप्रमाणे नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून रब्बी हंगामातील जवळपास 5 लाख टन कांदा खरेदी होणार आहे. यातील 2.5 लाख टन कांदा नाफेड आणि 2.5 लाख टन कांदा NCCF खरेदी करणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. याच खरेदी प्रक्रियेची तयारी तपासण्यासाठी विशाल सिंग यांनी पिंपळगाव बसवंत येथे हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला आणि खरेदी प्रक्रियेची माहिती दिली. यावेळी त्यांनी येत्या जून महिन्यापर्यंत नाशिक, पुणे, हरियाणा आणि गुजरात येथून 5 लाख टन कांद्याची खरेदी होणार असल्याचे म्हटले आहे. शेतकऱ्यांकडून खरेदी केले जाणाऱ्या कांद्याच्या मोबदल्यात दिले जाणारे पेमेंट हे थेट DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे, असे त्यांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे ही प्रक्रिया उद्यापासून अर्थातच 7 मे पासून सुरू केली जाणार आहे. यासाठी सुरुवातीला 50 खरेदी केंद्रे सुरू होणार आहे. दरम्यान कांदा निर्यातबंदी उठवली गेली असल्याने आणि आता कांदा खरेदी सुरू होणार असल्याने बाजारभावात आणखी सुधारणा पाहायला मिळू शकते, असा विश्वास कांदा उत्पादक शेतकरी तसेच तज्ज्ञांना वाटत असल्यामुळे नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता येत्या महिन्यामध्ये जवळपास 40 रुपये प्रति किलो एवढा भाव मिळू शकतो. कारण आता सरकार थेट शेतकऱ्यांकडून जवळपास 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे आणि याचा थेट परिणाम बाजार समित्यावर होऊन बाजार समित्यामध्ये सुद्धा आता कांद्याच्या दरामध्ये नजीकच्या काळामध्ये विक्रमी वाढ पाहायला मिळू शकते. नक्कीच कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी निवडणुकीच्या तोंडावर सरकारने हा मोठा दिलासा दिला आहे असेच म्हणावे लागेल.